राम राम मंडळी, Royal shetkari Mitra यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आज आपण धरती ॲग्रोकेमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीचा जी आर या कापूस वाणाची पाहणीसाठी आपण प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर एकंदरीत आपण जर माहिती घेतली तर या ठिकाणी शेतकऱ्यांना जे काही गुणधर्म लागतात, जे वैशिष्ट्य लागतात, ते सर्व काही या जी आर कपासमध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
राम मंडळी, आज आपण धरती ॲग्रोकेमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीचा जी आर कापूस वाण बघू शकता.
पहिला महत्त्वाचा मुद्दा काय आहे की कापूस हा वेचणीला सोपा पाहिजे.
तर या ठिकाणी धरती ॲग्रोकेमिकल्सचा जी आर कापूस हा मोठ्या बोंडाचा आहे आणि विशेष म्हणजे काय, याला जे काही लव आहे, जे केसाळ भाग आहे, त्यामुळं रसशोषक किड्याचे तुडतुडे आहे, मावा आहे, त्यानंतर थ्रिप्स आहे, त्यानंतर पांढरी माशी आहे, याचा प्रादुर्भाव कमी होत असतो.
दुसरा मुद्दा काय, मोठ्या बोंडाचा पाहिजे आणि अधिक उत्पन्न ज्या कापसाचा निघेल तो कापूस आपल्यासाठी फायदेशीर आहे. तर आज आपण असा कापूस वाण आपल्याला दाखवत आहोत की जो कापूस वाण तुमच्या येणाऱ्या भविष्यासाठी क्रांतिकारी वाण असेल.
आणि विशेष म्हणजे काय, बागायतीसाठी सर्वोत्तम वाण ठरलेला आहे. तर आजच्या परिस्थितीत आपण हा प्लॉट बघू शकता, धरती कंपनीचा जी आर कापूस वाण.
तर हा सगळ्यात मोठा मुद्दा काय असेल की याला जो अटॅक आहे तो फार कमी असेल.
तर आज जवळपास साठ सत्तर ऐंशी बोंड या ठिकाणी पिकलेले आहेत. तर एकंदरीत तुम्ही बघू शकता पाच पाकळीचं वाण आहे आडवा.
त्याचबरोबर याला काही मालधारणा आहे, फुलधारणा आहे, ती मोठ्या प्रमाणात राहील.
तर या ठिकाणी प्लॉटची आपण पाहणी करतोय.
त्याचबरोबर सगळ्यांची रिक्वायरमेंट अशी आहे की आपल्याला असा बोंड असा वाण पाहिजे की वेचणी सोपी झाली पाहिजे आणि पाच पाकळीचा बोंड पाहिजे.
तर या ठिकाणी बघा कशा प्रकारे अशा बोंडाची संख्या मालिका बघा कशी आहे. तर सत्तर ऐंशी बोंड जवळजवळ बोंड लागतात. रोग प्रतिकार शक्ती चांगली आहे आणि येणाऱ्या खरीप हंगामामध्ये आपण धरती ॲग्रो कंपनीचा जी आर कापूस वाण लागवड करा आणि भरघोस उत्पन्न घ्या.
तर एकंदरीत जर आपण एका बोंडामध्ये एकूण संख्या जर बघितली गोडंबीची तर चाळीस ते पंचेचाळीस अशा पद्धतीनं गोडंब्या एका बोंडामध्ये आहेत.
धन्यवाद.
आणि याला जो काही फ्लॅश आहे तो फ्लॅश आपण पुनर्भार म्हणतो, तो जवळपास निश्चितपणे या ठिकाणी खूप प्र चांगल्या प्रकारे येतो. आणि मला एक मुद्दा अजून सांगायचा आहे की याला जो काही अटॅक आहे तो फार कमी आहे आणि बोंडअळी आपण जे काय म्हणतोय ते बोंडअळीचा प्रादुर्भाव फार कमी आहे. आणि लागवड करीत असताना सगळ्यात मोठा मुद्दा काय आहे की पाच बाय दीड, सहा बाय दीड, चार बाय दीड किंवा चार बाय दोन, पाच बाय दोन, सहा बाय दोन या पद्धतीनं तुम्ही लागवड जर केली तर जी काही तुम्हाला उत्पन्नामध्ये जी घट होणार आहे ती घट न होता हवा खेळती राहते, व्यवस्थितपणे मालधारणा फुलधारणा राहते. तर आपण आजच जियान या कापूस वाणाची निवड करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या भविष्यामध्ये सव्वीस या पंचवीस सव्वीस या वर्षामध्ये आपण या कापसाची लागवड करून आपल्या जे काही उत्पन्न आहे तो उत्पन्न अधिक भेटेल. त्याचबरोबर जे काही तुम्हाला मागच्या वर्षी आपल्याला पिशव्या भेटल्या नाही, पॉकेट भेटले नाही, तर आपल्याला या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो की ज्यांना भेटलं नाही त्यांनी या वर्षी आपण मोठ्या प्रमाणामध्ये सप्लाय दिलेला आहे, त्यांनी आपल्याला संपर्क साधावा. अठ्ठ्याण्णव बावीस सातशे छप्पन सातशे एक्क्याण्णव. धन्यवाद.